श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर माहिती देणार आहोत, जी माहिती प्रत्येक महिलेला, प्रत्येक स्त्रीला माहीत असायलाच हवी. माहेरवरून आपण कोणत्या वस्तू चुकूनही सासरी नेऊ नयेत, त्याप्रमाणेच आईवडिलांनी आपल्या मुलीला कोणत्या वस्तू चुकूनही देऊ नयेत, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल, घरामध्ये दरिद्रता येईल, गरिबी येईल. याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. बघा, आपण म्हणतो की बेटी म्हणजे धनाची पेटी. जेव्हा मुलगी होते तर तिला आपण लक्ष्मी स्वरूप मानत असतो. आपल्या घरामध्ये मुलीचा जन्म होणं म्हणजे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येणे, तर असे आपण म्हणत असतो. परंतु ही मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा काही वस्तू आपल्याला चुकूनही द्यायच्या नाहीत. त्यासोबतच जेव्हा ती माहेरपणाला येत असते तर तेव्हासुद्धा आपल्याला काही वस्तू या चुकूनही द्यायच्या नाहीत. प्रत्येक आई-वडील आपल्या मुलीला अगदी लाडाकोडाने वाढवत असतात, तिला सर्व काही हवं नको ते पाहत असतात, तिची हौसमौज करत असतात आणि लग्नामध्ये सुद्धा तिची प्रत्येक हौस जी आहे तर ती पुरवली जाते, तिच्या आवडीनिवडी जपल्या जातात, तिचे थाटामाटामध्ये लग्न केले जाते, कशाचीही कमी ठेवली जात नाही. प्रसंगी कर्ज काढून मुलीला भेटवस्तू किंवा बऱ्याच वस्तू ह्या दिल्या जातात. परंतु काही अशा वस्तू आहेत की नकळतपणे जरी आपण ह्या दिल्या, ज्याबद्दल आपल्याला माहिती नसते, तर आपल्या घरामध्ये मात्र दरिद्रता येऊ शकते आणि मुलीच्या सासरच्या घरामध्ये सुद्धा याचे जे परिणाम आहेत तर ते त्यांना भोगावे लागत असतात. मुलीला लग्नामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते, त्यासोबतच बाळकृष्ण जे आहेत तर ते सुद्धा दिले जातात आणि यासोबत अनेक इतर गोष्टीसुद्धा दिल्या जातात. तसेच आपण मुलीचे जेव्हा लग्न करत असतो त्यावेळेला आपण तिला बऱ्याच वस्तू तर देतोच, परंतु जेव्हा जेव्हा मुलगी माहेरपणाला येते, सणावाराला किंवा अधेमध्ये जेव्हा माहेर येते तेव्हा आई वडील काही ना काहीतरी तिला देत असतात. तिच्या सासरच्या घरी कितीही श्रीमंती असली, कितीही समृद्धी असली तरीही तिला माहेराहून काही ना काही हे दिले जाते. आपल्या मुलीने म तिच्या सासरी सुखाने नांदावे एवढीच प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते. परंतु काही वस्तू अशा आहेत की ज्या मुलीला चुकूनही द्यायच्या नाहीत आणि त्यापैकी म्हणजे जेव्हा तुम्ही मुलीचे लग्न करता तर ज्या वेळेला आपण तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतो, बाळकृष्णांची मूर्ती देतो, त्यासोबतच काही आई-वडील गणपती बाप्पा जे आहेत तर त्यांची मूर्ती किंवा फोटो देत असतात. कारण गणपती जे आहेत तर ते आपल्यावरची जी काही संकटे आहेत तर ते दूर करणारे आहेत, विघ्नहर्ता आहेत. तर म्हणूनच आपल्या मुलीच्या जीवनामधील जी काही विघ्ने आहेत तर ती बाप्पांनी दूर करावीत आणि म्हणूनच ही गणपतीची मूर्ती दिली जाते आणि यामागे हीच भावना असते. परंतु गणपतीची मूर्ती आपल्या मुलीला कधीही देऊ नये, कारण आपण आपल्या मुलीला लक्ष्मी स्वरूप समजत असतो आणि लक्ष्मी आणि गणपती जेव्हा एकत्र येतात तर तेव्हा सुखसमृद्धी नांदते, परंतु आपल्या घरातील मात्र जी दरिद्रता आहे तर ती मात्र कायम राहते. आपल्या घरामध्ये कधीही सुखसमृद्धी येत नाही, त्यापेक्षा आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्री यामध्ये वाढच होत असते. म्हणून कधीही आपल्या मुलीला गणपतीचा फोटो किंवा गणपतीची मूर्ती देऊ नये. आणि जर तुम्ही ही मूर्ती दिली असेल तर मग तुम्ही मुलीकडून सुद्धा गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. म्हणजे मुलीला सांगायचे आहे की तू सुद्धा आम्हाला एक नवीन गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो दे, ज्यामुळे आपल्या घराची सुखसमृद्धी परत आपल्या घरी येईल. यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे झाडू किंवा केरसुनी. आपल्या मुलीला सासरी जाताना कधीही झाडू किंवा केरसुनी देऊ नये, कारण झाडू जो आहे तर ते माता लक्ष्मीचे एक रूप मानले जाते. आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करत असतो. जर तुम्ही तुमच्या मुलीला सासरी जाताना केरसुनी किंवा झाडू दिला तर आपल्या घरातील माता लक्ष्मी क्रोधित होते आणि आपल्या घरातून ती निघून जाते आणि आपल्या घरामध्ये अवदसा, दरिद्रता जी आहे तर ती येत असते आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी निर्माण होत असतात आणि म्हणून मुलीला कधीही झाडू किंवा केरसुनी सासरी द्यायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे पिठाची चाळणी ही सुद्धा आपल्या मुलीला कधीही देऊ नये. यामुळे मुलीच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतात. तिच्या आयुष्यातील जो आनंद आहे तर तो आनंद जो आहे तर तो राहत नाही. पती पत्नीमध्ये मतभेद निर्माण होऊ शकतात. तिच्या घरातील व्यक्तींसोबत तिचे पटेनासे होत असते आणि म्हणूनच आपल्याला पिठाची चाळणी सुद्धा आपल्या मुलीला चुकूनही द्यायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे लोणचे. बघा, बऱ्याच वेळेला आपली मुलगी शहरामध्ये राहत असते आणि मुलीची आई गावाकडे असते आणि त्यामुळे गावाकडे जेव्हा लोणचे केले जाते आणि मुलगी जेव्हा माहेरी येते तर तेव्हा तिच्यासोबत लोणच्याचा एक डबा हा आवर्जून दिला जातो. परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे, कारण जेव्हा आपण लोणचे करत असतो त्यामध्ये आपण मिठाचा वापर करत असतो आणि आपल्याला माहीत आहे की मीठ जे आहे तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. मीठ जे आहे तर हे सुद्धा आपण लक्ष्मीचेच एक रूप मानत असतो आणि म्हणूनच मीठ हे सुद्धा आपल्या मुलीला द्यायचे नसते आणि म्हणूनच आपल्याला लोणचे जे आहे तर ते सुद्धा मुलीला देऊ नये. यानंतर आहे ते म्हणजे सुई, दोरा किंवा ज्या धारदार वस्तू आहेत जसं की कात्री, चाकू, सुरी, विळी तर अशा वस्तूसुद्धा आपल्या मुलीला सासरी जाताना देऊ नयेत. नाहीतर काय होतं की मुलीच्या आयुष्यामध्ये सुद्धा वादविवाद, कलह या ज्या गोष्टी आहेत तर त्या संपत नाहीत. आयुष्यभर तिच्या घरामध्ये कलह निर्माण होत असतात. घरातील व्यक्तींमध्ये भांडण, वादविवाद तर या गोष्टी व्हायला सुरुवात होते आणि म्हणूनच आपल्याला धारदार वस्तू देणे सुद्धा टाळायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे गोदडी. गोदडी जी आहे तर ती आपण जुन्या कपड्यांपासून बनवत असतो, जुन्या कपड्यांपासून ती शिवत असतो आणि जुन्या कपड्यांमध्ये बऱ्यापैकी जास्त नकारात्मकताच असते आणि म्हणूनच आपल्याला गोदडी ही सुद्धा आपल्या मुलीला द्यायची नाही. जर तुम्ही अशी गोदडी मुलीला देत असाल आपल्या मुलीच्या आयुष्यामध्ये जास्त नकारात्मकता निर्माण होऊ शकते. यानंतर आहे ते म्हणजे गॅस सिलेंडर, गॅस शेगडी ही सुद्धा आपल्या मुलीला चुकूनही देऊ नका. तसेच त्यानंतर आहे ते म्हणजे लाकूड, जे लाकूड आपण जळण्यासाठी वापरतो तर हे सुद्धा आपल्या मुलीला द्यायचे नाही. त्याप्रमाणेच आरसा जो आहे तर तो सुद्धा मुलीला कधीही आपल्याला सासरी जाताना द्यायचा नाही. आणि यानंतर आहे ते म्हणजे लोखंडी वस्तू किंवा स्टीलचे डबे, तर हे सुद्धा देऊ नयेत. यातील काही वस्तू या लग्नामध्ये दिल्या जातात, परंतु लग्नामध्ये चालेल, परंतु त्यानंतर मात्र देऊ नका. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे गणपतीची मूर्ती मात्र आपल्याला लग्नामध्ये सुद्धा द्यायची नाही.